सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
क्वचित पाहायला मिळाले की ज्या ठिकाणी सुजलाम सुफलाम असलेला हा तालुका आणि अशा तालुक्यातल्या कारखान्याच्या कामगारांना हे दिवस यावे हे स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नाही, परंतु ते तुमच्या आमच्या नशिबी आलेलं आहे. परंतु खचून जाऊन चालणार नाही. कुठल्याही गोष्टीला तुम्हाला सांगतो जशाच तसं उत्तर द्यावं लागतं आणि ती तुम्ही काळजी करू नका. 7 तारखेला माझ्यासारखा कार्यकर्ता हजारो लोकांना घेऊन या ठिकाणी उपस्थित राहील, त्याची काही काळजी करू नका. मी तुमच्या बरोबर आहे. जिथं अन्याय होतो मला चुकीचं काही करायचं नाही, चुकीची पावलंही टाकायची नाही. पण जिथं अन्याय होतो त्या अन्याय होणाऱ्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहणं हे मी माझ्या आयुष्यातलं कर्तव्य समजतो आणि ते आतापर्यंत पार पाडलंय, उद्या बी पार पाडणार आहे. त्याच्यात कुठेही माझ्याकडनं बदल होणार नाही. हे मुद्दामून या बैठकीच्या निमित्तानं आपल्याला सांगतो. आपण निश्चिंत राहा. तुम्हाला सांगतो, गेली अनेक दिवस तुम्ही ज्या व्यथा भोगलेल्या आहेत त्या जवळपास मला वाटतं किती महिला गेल्या, विधवा झाल्या, 93 महिला विधवा झालेल्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी हे पाप फार मोठं आहे आणि हे आम्हाला कधी ना कधी फेरावं लागणार आहे, हे तुम्हाला मी सांगतो. इथे कुणाला सुचले नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, 7 तारखेला तुम्ही तयारी करा, आम्ही सगळी तयारी करतो, कार्यकर्त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही तुमच्या बरोबर राहू. एवढंच मी या निमित्तानं तुम्हाला ग्वाही देतो. निश्चित राहा एवढीच विनंती करतो.